रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडातील हक्क यात्रेत बच्चूभाऊ कडूंची तोफ धडाडली, राज्य सरकारवर केली सडकून टीका. रायगड अलिबाग येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत हक्क यात्रा. जिल्हा अध्यक्ष सचिन साळुंके यांच्या नेतृत्वाखाली दमदार आयोजन. शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार, आदिवासी बांधवांची उपस्थिती. प्रबोधनात्मक गीतांनी वातावरण प्रफुल्लित. शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ, आदिवासी बांधव व सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात हक्क यात्रा काढण्यात आली आहे. रायगड अलिबाग इथं बच्चू कडू यांच्या नेतृत्वात भव्य सभा पार पडली. जिल्हा अध्यक्ष सचिन साळुंके यांच्या नेतृत्वाखाली दमदार आयोजन करण्यात आले होते. यावेळी बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार, आदिवासी बांधवासह सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी हक्क यात्रा काढली असल्याचे सांगितले. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अतिवृष्टीत घोषित सरकारच्या पॅकेजवर देखील बच्चूभाऊ कडू यांनी टीकास्त्र सोडले. यावेळी प्रबोधनात्मक गीतांनी वातावरण प्रफुल्लित झाले. या सभेला रायगड कोकणासह राज्यभरात हजारो दिव्यांग बांधव, शेतकरी, मच्छीमार, मेंढपाळ व कार्यकर्ते उपस्थित होते.
भाऊ, स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही हक्क यात्रा काढण्याची वेळ का येते, कुणामुळे येते?
हा. नाही, खरं तर गरिबांचं मरण व्हावं आणि गरिबावरच श्रीमंती वाढवावी अशी एकंदरीत व्यवस्था आहे. मुंबईची ओळख काय होती? गिरणी कामगारांची होती, मच्छीमारांची होती. आता मुंबईची ओळख काय झाली तर ते उद्योगपत्यांची ओळख होत आहे, नेत्यांची ओळख होत आहे. प्रचंड बिल्डर लोक त्या सगळ्या कामगारांना मूठमातीत घालून जिच्या ज्या जमिनीवर कामगाराचं पोट भरायचं त्या जमिनीवर उद्योग उभे केले, पण कामगारच गायब केले. अर्थात उद्योग आले नाही पाहिजे अशातलं मत नाही आहे, पण ते ज्यांना ज्यांनी त्या मुंबईची ओळख दिली ते कामगार आहे कुठं, त्यांचे काय हाल आहे? या देशानं पंच्याहत्तर वर्षामध्ये कधी विचारच केला नाही. आज मच्छीमार जो पारंपरिक आहे त्याचे काय हाल आहे, त्याची काय आर्थिक व्यवस्था आहे, त्याची गरिबीची टक्केवारी वाढली, मोठी झाली, कमी झाली का वाढली, हे तपासण्याचं काहीच आम्हाला राजकारणी लोकांना पडलेलं नाही. आणि म्हणून ते सगळं ही हक्काची लढाई, गरिबाचे हक्क काय, कष्टकऱ्यांचे हक्क काय, मच्छीमारांचे असन, दिव्यांगांचे असन, तुमच्या मेंढपाळांचे असेल, शेतकऱ्याचे, मजुरांचे असेल, कामगारांचे आहे, हे सगळे हक्क आता हक्कहीन झालेले लोक आहे आणि म्हणून हे हक्क परिषद आपण घेतो आहे. आणि महाराष्ट्रभर माझे आता सगळे जिल्हे झाले, चार पाच जिल्हे झाले, आता ह्या आठ दहा दिवसात दिवाळीच्या आत पूर्ण करणार. आणि मो नागपूर म्हणजे मुंबईनंतर नागपूर आता जाम करू, जिथं मुख्यमंत्री राहते त्यांच्या होम जिल्ह्यातच आम्ही आंदोलन करणार आहोत.
भाऊ, लाडकी बहीण योजना जी आहे,
हो, नुकसान भरपाई झालेली आहे. पावसामुळे प्रचंड शेतकऱ्यांची नुकसान झालेली आहे. सरकारने मदत देखील घोषित केलेली आहे, मात्र या मदत.
ते सगळे बनवा बनवी आहे. आकडा एकतीस हजाराचा सांगितला आणि दहा हजार कोटी तर आम्ही पाहतोय रस्ते आणि पायाभूत सुविधेसाठीच दिले, म्हणजे राहिले एकवीस हजार, त्याच्यातले पाच हजार हे विम्याचे आहे, ते शेतकऱ्याच्या हक्काचे आहे, सरकारच्या तिजोरीतलं एक कडकू जाणार नाही. हे एकंदरीत आकडा मोठा सांगितला, पण तो किती फसवा आहे तो खरं तर समजून घेणं गरजेचं आहे. मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, तिकडे आम्ही पाहतोय मध्य प्रदेश असेल, तिथं भावांतर योजना सुरू केली. म्हणजे मग सोयाबीन उत्पादक, तांदूळ उत्पादक शेतकरी, धान उत्पादक असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, या सगळ्यांना ते नुकसान न होता दरवर्षी मार्केट आणि हमी भाव याच्यातला फरक देत राहतं. एकराला पाच हजार दिले, म्हणजे एकराला पाच देणार हजार हजार देणारं तेलंगणा आणि हानी झाल्यावर, नुकसान झाल्यावर चार हजार देणारा महाराष्ट्र. सुखी आम्ही आहो. पुऱ्या देशामध्ये आम्ही श्रीमंत राष्ट्र म्हणून ओळखलं जातं आणि त्या श्रीमंत राष्ट्रामध्ये दे शेतकऱ्याला द्यायला यांना पैसे नाही आहे, मच्छीमारांना द्यायला पैसे नाही आहे. हे अतिशय वाईट अवस्था आहे आणि त्याच्या विरोधात हे आम्ही आंदोलन करतोय.
भाऊ लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजे त्या लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी पुन्हा एकदा समाज कल्याण विभागाच्या अं, निधीवरती कात्री आलेली आहे. म्हणजे हा मुद्दा आता पुन्हा एकदा चर्चेत.
खरं तर लाडके बहीणचं नाव बदनाम केलं. तुम्ही सांगा, शक्तीपीठ पंच्याऐंशी हजार कोटीचा कोण खर्च केलाय? काय गरज आहे शक्तीपीठाची? कोणा मागितलं होतं शक्तीपीठ? जिथं पॅरेला दुसरा रस्ता आहे तो चौपदरी असताना सुद्धा पुन्हा शक्तीपीठ करायचं काय कारण? कोणाला शब्द दिला? कोणत्या उद्योगपतीसाठी तो तुम्ही रस्ता करताय? म्हणजे पंच्याऐंशी हजार कोटी आज नाही केला तो चारही दिवसांना वर्षाने केला तर काही फरक पडणार नाही. पण आज आमच्या राज्यावर आलेलं संकट आणि एकंदरीत जी व्यवस्था आहे, समाज कल्याणचेच पैसे दिसतं का तुम्हाला? तो पुन्हा शेड्यूल कास्टवाला त्याच्यातही त्यांचे पैसे काढून पुन्हा आम्ही पाहतोय लाडक्या बहिणीला देत असेल तर त्यांनी काय केलं माहीत आहे का बदमाशकी? का ज्या शेड्यूल कास्ट लाडक्या बहिणी आहे त्याला तो पैसा वळवला आहे. म्हणजे एकंदरीत बजेटमधला व्यक्तिगत पैसे देण्याचा प्रयत्न करत आहे. आत्ता मोदी साहेबांना दहा हजार दिले लाडक्या बहिणीला बिहारमध्ये, म्हणजे पैसे सरकारच्या तिजोरीतून विकून घे विकत घेण्याचा प्रयत्न चालू आहे. सत्तेत असल्यामुळे त्याचा व्यवस्थित फायदा करून घेत आहे. माझं असं मत आहे बिहारच्या जनतेला का तुम्ही सगळ्या कामगारांना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना तिथल्या त्यांनी पण दहा हजार मागितले पाहिजे.
लाडक्या बहिणीला तुम्ही दहा हजार देता तर आम्ही पण आम्हाला पण द्या, नाहीतर यांच्या विरोधात मत मारा. ही जी पॉलिसी आहे ही लोकशाहीला खतम करण्याची आहे. म्हणजे ते म्हणतात ना, घराणेशाही असेल, जातीवाद आहे, धर्म धर्मभेद आहे, हे धर्मभेद जातीवादाच्या प्रकरणातच हा एक पैसावाद आहे. पैशाची लोकशाही, पैशामुळे मतदान कसं जिंकलं जाईल हा जो म्हणजे पाच वर्ष काही करायचं नाही आणि निवडणूक आली का पॅकेज जाहीर करायचं, हा जो प्रकार आहे हा लोकशाहीला घातक आहे. तो संविधानाच्या दृष्टिकोनातून अतिशय वाईट परिणाम देशावर पडणार आहे.
निवडणुकीवेळी सातबारा कोरा शेतकऱ्यांच्या करण्यासंदर्भामध्ये आश्वासन दिलं होतं, त्या संदर्भात काय भूमिका आहे?
आणि ते कोरा करून घेणारच, मुख्यमंत्री महोदयांना कोरा करावंच लागेल आणि त्याच्यासाठी अठ्ठावीस तारखेला नागपूरला आंदोलन होणार आहे. जेथपर्यंत कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही.
मराठ्यांपाठोपाठ आता कुणबी देखील आंदोलन होत आहे. आरक्षण बचाव आंदोलन महाराष्ट्रात जोरदार चालू आहेत. वेगवेगळे समाजाच्या आंदोलनासाठी उतरलेत. काय वाटतं तुम्हाला?
आता सगळ्याच ह्याच्यात प्रत्येक वर्गामध्ये भांडणं लागलेले आहे. ओबीसी वर्गामध्ये भांडण, एस टी वर्गामध्ये भांडण, तिकडे एस सी वर्गामध्ये भांडण. व्यवस्थित काय झालं या देशामध्ये जातीच्या नावानं भांडत राहिले म्हणजे हक्काची लढाई दूर राहतं. हे सरळ षडयंत्र आहे. आमच्या हक्काच्या लढाईवर दुष्परिणाम व्हावं म्हणून जाती जातीत लावलेले भांडणं हे राजकीय षडयंत्र आहे. त्याला बळी कोणी पडू नये. आरक्षण पाहिजेच, पण निव्वळ आरक्षणानं प्रश्न मिटणार नाही हे तेवढंच खरं आहे. आमचं असं म्हणणं आहे, उद्या उद्या मच्छीमारासाठी जर आज आम्ही त्यांना व्यवस्थित भाव भेटले, त्यांना व्यवस्थित मोबदला भेटला, किंवा कापूस उत्पादक, आंबा उत्पादक, काजू उत्पादक असेल, नारळ उत्पादक शेतकरी असेल, याला जर चांगला मोबदला भेटला तर मला वाटतं तो नोकरी मागणार नाही, नोकरी देणारा होईल. माझा शेतकरी नोकरी देणारा केला पाहिजे, या भूमिका खऱ्या अर्थानं गरजेचं आहे आणि ते सरकार करत नाही. कारण गाव हे ग-, गरीब झाले पाहिजे. तुम्ही सांगा, कोकणातल्या नारळाला, मच्छीला जर चांगले भाव भेटले असते तर मुंबई ओसांड पडले असते हो. आज भांडे घासणारे लोक कुठे आहेत तिथे? ते सगळे शेतकऱ्यातले गावातले लोक आहे. ते तिथं चौकीदार दिसतं, तो लिफ्टमॅन दिसतं, तो हाय कोण? तो आम्हीच आहो. आमच्या गावातला गरीब आहे. आमच्या गरिबीतून श्रीमंताची व्यवस्था झालेली आहे आणि ते व्यवस्थित प्लॅनिंग आहे, ते आणून पाळायचं आहे आम्हाला.
भाऊ, कप सिरपमुळे बालकांचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर औषध विभाग आता खडबडून जागा झालेला आहे. महाराष्ट्राच्या मध्ये देखील औषध विभाग.
मला वाटते कंपनीवर तीनशे दोन दाखल केला पाहिजे. खुनाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. आत्ता जागा जा म्हणजे दुसरं कोण करायलाच नको आणि त्याला तातडीनं स्पीड न्यायालयामध्ये ते प्रकरण टाकून त्या कंपनी मालकाला खरं तर फाशीच्या शिक्षापर्यंत नेलं पाहिजे.
बच्चू भाऊ, जन सामान्य के हित के लिए, हक के लिए यहाँ पर जो आपने हक यात्रा निकाली है, क्या कहेंगे? सरकार पर भी आपका निशाना है।
आणि सरकार गए पचहत्तर साल के बाद भी गरीब गरीब होते होते जा रहा है और जो श्रीमंत है, जो जिसके पास पैसा है, वो ज़्यादा पैसे वाला हो रहा है और इसके खिलाफ हमारा आंदोलन है. हम ईमानदारी से जीने वाले लोग मरते हैं और बेईमानी से जीने वाले लोग बहुत मजा मजा कर रहे हैं. तो आप देख लो सभी तरफ कि जिसके पास एक रिटायर आदमी मेरे को प्रा, प्रो, प्रो, प्रोफेसर मिला और रिटायर होने के बाद उसको डेढ़ लाख रुपए तनख्वाह जाती है. और हाँ, हमारा पूरे दिन बारह घंटे काम करने वाले को उसको दस हजार भी मिलता नहीं है. कितनी विषमता है. हम वही कहना चाहते कि यहाँ धर्म भेद नहीं, जाति भेद नहीं, यह अर्थभेद की लड़ाई है और हम अर्थभेद की लड़ाई लड़ने जा रहे हैं.
सत्तेत एकत्र असणारे शिवसेना सत्तेत एकत्र असणारे शिवसेना राष्ट्रवादी रायगडमध्ये पालकमंत्री पदासाठी भांडतात. सहा महिने उलटून गेले, रायगडचं पालकमंत्री पद अजूनही फिक्स होत नाही.
तेच ना, भांडणं काय आहे, तुम्ही दाखवतो त्याच्यावर जास्त महत्वाचं आहे रे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही काय दाखवता, सकाळी ओबीसीचा नेता दाखवता, दुपारी मराठ्याचा दाखवता, संध्याकाळी दलितांचा आणि मग मुस्लिमांचा. आणि ते जर अधिक बातम्या नसल्या तर रामदासांनी काय म्हटलं, परब काय म्हणतं, याच्याशिवाय टी व्हीवर आहे का? टी व्हीवर आमचे वाद दाखवा ना, या गरीब कसा जगतं ते दाखवा ना, आज कशा पद्धतीनं मच्छीमार मरतं ते दाखवा ना. ते तुमचे कंपनी, तुमचे जे मालक आहे ते दाखवत नाही, कारण अर्धे तर चॅनलचे मालक तर व्यापारी आणि उद्योगपतीच आहे, ते तुमचं दाखवणारच नाही. मग हे काय आता रामदास आणि परब किती काही भांडले तर त्या जनतेला काय फायदा होणार आहे? पण तुम्हाला ते मूळ दाखवायचंच नाही ना. इथला गरीब कसा जगतं, इथले हॉस्पिटल कसे आहे, इथले रस्ते कसे आहे, ते दाखवले पाहिजे. एक एक ब्रेकिंग केली पाहिजे एका एका खड्ड्यावर, ते तुम्हाला करणं जमणार नाही ना.
काय सांगाल, कशा पद्धतीनं आज हक्क यात्रा झाली, बच्चू भाऊंची खूप धडाडलेली आहे, कशी ऊर्जा अवस्था मिळाली कार्यकर्त्यांना, दिव्यांग बांधवांना, मच्छीमारांना?
आता तुम्ही याच्या पुढे बघाल, बच्चूभाऊंनी जी जादू केली आज अलिबागवर, ही जादू तुम्ही आता बघाल पुढे काय होईल ती. आणि आता ही जादू आमच्या रायगडची आणि अलिबागची घेऊन आम्ही अठ्ठावीस तारखेला फडणवीसच्या घरी जाऊन बसणार आहोत. आणि भाऊ आज भाऊ आज रायगडला आपल्या अलिबागमध्ये आलेत आणि एवढ्या लोकांचा जनसमुदाय बघून भाऊ भारावूनच भारावूनच गेलेत खरं म्हणजे, बरोबर ना. तर आता हे याच्या पुढे तुम्ही अलिबागचे जे बाकीचे जे नेते, पक्ष बिक्षे जेवढे कोण आहेत त्यांना आज जो दणका दिलाय तर त्याने आता समजून जायचं की प्रहार काय आहे ते.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आलेल्या आहेत आणि भाऊंनी ज्या पद्धतीनं राजकीय सरकारवर टीकास्त्र सोडलेलं आहे, कसा फायदा होईल, मन परिवर्तन मत परिवर्तन होईल?
भाऊंचा काय विषय आहे, राजकारण नाही करायचं आहे, समाजकारण करायचं आहे आणि म्हणून भाऊ इथं आलेले आहेत आणि म्हणून भाऊ हे सगळं काय करत आहे, बरोबर ना. राजकारणाला काय का समजायचं ते समजू द्या.
आपल्याला कशी ताकद मिळाली आज भाऊंच्या येण्यानं?
नाही, मला तर खूपच ताकद मिळाली. मला तर ताकद त्याच्या अगोदरच भाऊनीच दिलेली आणि भाऊनीच मला तयार केलेलं आहे. मी काय याच्यातला नव्हतो, पण भाऊनी तयार केलं मला त्याच्यामध्ये आणि मी आता त्या त्या उद्देशाने मी सगळ्या लोकांना घेऊन पुढे भाऊंच्या बरोबर जाणार आहे.
बच्चू भाऊकडे कसं बघताय? आपल्याला ऑफिस संदर्भात आपण बोललो होतो आणि मागणी झाले आणि आज प्रहार संघटनेचा अधिकृत ऑफिस या ठिकाणी उभा झाला आहे, कसं बघताय काय सांग?
र सगळ्या रायगडवासी जेवढे आपले प्रहारचे आहेत, जेवढे दिव्यांग शेतकरी, शेतमजूर आणि मेंढपाळ जेवढे लोक आहेत त्यांना आता रायगडमध्ये येऊन ही मोठी ताकद मिळणार आहे. आणि भाऊंनी मला ही जे संधी दिलेली आहे त्याचं मी नक्कीच सोनं करेल.